चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प हा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत निराशाजनक आहे. एकूणच सरकारच्या शेती क्षेत्राच्या संदर्भातला आर्थिक धोरणाचा परिणाम म्हणून सातत्यानं शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. त्याच्यावर उपाययोजना करून त्या आत्महत्या कमी करण्यासाठी, थांबवण्यासाठी काहीतरी धोरणं राबवतील, काही योजना राबवतील असं अपेक्षा होती, परंतु ह्या अपेक्षा फोल ठरलेल्या आहेत. एकूण अर्थमंत्र्यांनीच दिलेल्या माहितीप्रमाणे कृषी क्षेत्राचा आर्थिक वृद्धीचा दर आहे तो चार टक्के चार पॉईंट सात टक्क्यावरून घसरण होऊन तीन पॉईंट तीन टक्क्यापर्यंत खाली आलेला आहे आणि म्हणून आत्महत्या वाढत आहेत. एकूण बजेटमध्ये तरतूद आहे फक्त तीन पॉईंट पंधरा टक्के इतकी. साठ टक्क्याहून अधिक जनता शेती क्षेत्रावर अवलंबून असताना तर केवळ तीन पॉईंट पंधरा टक्के इतकी तरतूद अर्थसंकल्पामध्ये असेल तर याच्यापेक्षा निराशाजनक दुसरी गोष्ट असू शकत नाही. तेल तेल बिया आणि डाळ यांच्यासाठी स्वयंपूर्णतेवर भर देणार असं अर्थमंत्री एका बाजूला म्हणतात आणि आमचे वाणिज्य मंत्री भ भरमसाठ पामतेल आयात करण्यासाठी प परवानगी देतात, आयात शुल्क कमी करतात, तांदळाच्या निर्यातीवर बंदी घालतात, साखरेच्या निर्यातीवर बंदी घालतात, कांद्याच्या निर्यातीवर बंदी घालतात, कापूस आयात करतात. हे धोरण बदलल्याशिवाय खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला सुख मिळणार नाही. त्यामुळं हा अर्थसंकल्प हा पूर्णपणे निराशाजनक अर्थसंकल्प आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.